विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रचाराला आता अतिशय वेग आला आहे. अंतिम टप्प्यामध्ये जणू काही हा प्रचार आला आहे. या प्रचारादरम्यान दापोली दोनशे त्रेसष्ट विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार योगेश दादा कदम यांच्या सुविद्य पत्नी ह्या श्रेयाताई योगेश कदम आज मंडणगड तालुक्यातील भिंगळोली समर्थनगर येथं प्रचारार्थ आल्या होत्या.
त्याचा जो प्रचार चालू असल्यामुळे सर्वीकडे थोडा थोडा मिळून प्रत्येक गावागावात प्रत्येकजण ताईंच्या स्तुती दादांबद्दल करतच आहे. पण ताई असं ताई म्हणतात की आमच्या आमच्या वाडीपर्यंत सुद्धा या, लक्षात आला.
येथं महिलांना निवडणूक प्रचार संदर्भात मार्गदर्शन केलं.
आज या समर्थनगरमध्ये महायुतीचे उमेदवार सन्माननीय रामदादा त्यांचे बंधू, महिलांचे भाऊ, त्यांचा मुलगा सन्माननीय योगेशदादा कदम यांच्या प्रचाराच्या त्यांचा आपल्या सर्वांची समर्थनगरमध्ये येण्यासाठी सन्माननीय सभापती आमच्या या ठिकाणी उपस्थित आहेत.
याप्रसंगी महिलांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी समर्थनगर येथील बहुसंख्येने महिला उपस्थित होत्या. दोनशे त्रेसष्ट दापोली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार योगेश रामदास कदम यांच्या सुविद्य पत्नी श्रेयाताई योगेश कदम यांनी आज मंडणगड तालुक्यातील भिंगळोली समर्थनगर येथं महिलांना निवडणूक प्रचारार्थ मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
त्यांना मी विनंती करतो आमच्या आघाडीच्या वतीने की त्यांनी आमच्या श्रेयाताई यांचं पुष्प आणि स्वागत करायचं आहे.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रचाराला आला वेग. योगेशदादा कदम यांच्या प्रचारार्थ त्यांच्या सुविद्य पत्नींनी मंडणगड तालुक्यातील भिंगळोली येथील महिलांची घेतली विशेष भेट. विशेष प्रतिनिधी आणि भरत सरपरेसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
दापोली आमच्या विधानसभा समन्वयिका आणि आमच्या सर्वांच्या लाडक्या ताई केंद्रताई यांचाही सुद्धा शाब्दिक आम्ही आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या दापोलीच्या माजी नगरसेविका डॉक्टर सन्माननीय मुकदमताई, आम्ही तुमचाही शाब्दिक समर्थनगरच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या या समर्थनगरच्या भिंगरोळीच्या आणि या मंडणगड तालुक्याच्या माजी सभापती सन्माननीय चिलेताई, तुमचाही शाब्दिक अभिनंदन आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या या मागील काही दिवसापूर्वी उबाठा गटाच्या आमच्या तालुका संघटिका या दादांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून ऑलरेडी दादांसोबतच होत्या मनापासून, परंतु काही कारणास्तव इकडे होत्या, त्यांनी जाहीररित्या प्रवेश केलेला आहे. आमच्या शर्मिलाताई कदम यांचाही आम्ही आभार शाब्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे माझी बहीण युवती शहर शहर अधिकारी सन्माननीय भगतताई हिचाही सुद्धा शाब्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे माझी दुसरी बहीण या मंडणगड नगरपंचायतची नगरसेविका आणि तालुक्याची युवा सेनेचे अधिकारी सन्माननीय किंजळताई यांचाही सुद्धा शाब्दिक आभार मानतो. आज ताई हे खास आपल्याला चर्चा करण्यासाठी या समर्थनगरमध्ये आलेले आहेत. निश्चितपणे आपण दिलखुलासपणाने चर्चा करायला गेलो. शेवटी पुरुषांचा जरी प्रचार असेल किंवा काही माध्यम असेल आपल्याशी चर्चा करण्याचं, हे आमचं उंबरठ्यापर्यंत असतो, पण महिलांचं साधारण किचनपर्यंत जाऊ शकतात. म्हणून खास ताई आपल्या या माध्यमातून आपल्याशी खास चर्चा करायला आले आहेत. निश्चितपणे आपण सविस्तर चर्चा करा एवढंच विनंती करतो. संस्कृती जतन जतन केलेलं आहे. आपल्याला हिंदू संस्कृती असते त्याचं खरोखर एक जतन केलेलं आहे. दापोलीकरांची मॅडम आपल्याला माहिती आहे, दापोलीकरांची तीस वर्षाची पूर्वीची जी मागणी होती ती दादांनी फक्त तीन वर्षात पूर्ण केली आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा केला आणि त्याचा जे पर्यटक येतात दापोली दहा पंधरा लाख पर्यटक, आज त्याचा आशीर्वाद घेतल्याशिवाय, तिथं दर्शन घेतल्याशिवाय, त्याला भेट दिल्याशिवाय पुढे जात नाही. अशा गोष्टीचं सुद्धा दादांनी पहिलं प्रामुख्याने लक्ष दिलेलं आहे.
आणि जेव्हा जेव्हा तो पुतळा केला गेला राजकारण झालं
हो, तेव्हा
हम्म.
आणि
दादांचं जेव्हा ह्या पुतळ्याची उभारणी झाली आणि उद्घाटनचा जेव्हा कार्यक्रम होता तर निश्चितपणे आपल्या स्थानिक या मतदारसंघाचे ज्यांनी खरोखर मेहनत घेतली होती, ह्या सी आर एस फंडामधून ताई ह्या निधी घेतला होता दादांनी. जवळजवळ सत्तर ते अठ्ठ्याहत्तर लाखामध्ये सर्व निधींची उपलब्धता करून हा पुतळ्याची उभारणी करण्यात आली होती. पण निश्चितपणे आपल्याच पक्षाचे तत्कालीन त्या टायमाचे मुख्यमंत्री होते उद्धवजी असतील किंवा पर्यावरण मंत्री दादांचे चांगले मित्र होते आदित्यजी, आणि ह्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून जे अनिल परब जे काम करते, निश्चितपणे रामदासबाईंचे सुपुत्र म्हणून एक तरुण तडफदार आमदाराला संपवण्याचा प्रयत्न करत होता किंवा त्यांना राजकारणातून नेस्तनाबूत करण्याचं त्यांचं करस्थान गटस्थान चालू होतं. निश्चितपणे त्याही वेळेला ताई आज आम्ही म्हणजे आवर्जून सांगेन की आम्ही सर्व महिला असतील, सर्व पुरुष असतील, यांनी त्याही वेळेला जेव्हा उद्घाटन सोहळा झाला तेव्हा निश्चितपणे दादांची जनतेची जी ताकद आहे आणि जनता त्यांच्या पाठीशी दाखवलेली आहे, जरी नेते नसले तरी जनता ही त्यांच्या सदैव पाठीशी राहील हे त्या वेळी आम्ही प्रत्यक्षात दाखवून दिलेले आहे. दुस दुसऱ्या ठेवलं त्यामुळं
दुखत्या नशीवर हात ठेवला. कारण कसा विषय आहे, तो पुतळा उभारण्याचं काम होतं ना, दादांनी त्याच्यामध्ये दादा एवढे इन्व्हॉल्ड होते आणि आम्ही सर्व नगरसेवक वगैरे आम्ही जवळजवळ पाच वेळा दहिसरला तो पुतळा, हां छोटी होती, हां पाच वेळा आम्ही जाऊन म्हणजे असं प्रत्यक्षात बघून दादा सांगायचे तलवारीची कडा जरा ही वाटते, ढाल जरा वेगळी वाटते, मग ते बॅलन्स नाही होणार, मग तो घोड्याच्या पायाचं हे बघायला पाहिजे.
मी पण आलेली, रुद्राई छोटी होती तेव्हा.
इतक्या तिथे सगळ्यांच्या भावना अशा जोडलेल्या होत्या. आणि त्यावरती शेवटी पूर्ण दापोलीकरांना पूर्ण मतक्षेत्रामध्ये ठाऊक आहे की त्यासाठी मेहनत फक्त दादांनी घेतली. आज आपल्या संस्कृतीपासून, आज आपल्या रोजगारांपासून, आज आपल्या सामाजिक म्हणजे ह्या रस्ते वगैरे सगळ्या समस्यांपासून दादा अजिबात अनभिज्ञ नाहीत आणि ते आपल्या सर्व समस्यां तोडगे काढत असतात. त्याचप्रमाणे ते कुठेतरी आपलं मन पण जपत असतात, आपल्या मतदारांचं मन हेही ते जपत असतात. हे त्यांच्या वेगवेगळ्या कामातून आपल्या सगळ्यांना सम समजूनच येईल.
निश्चितपणे त्या छत्रपती शिवाजी महाराज हे आपले सर्वांचे आराध्य दैवत आहेत. जसं एखाद्या कुठल्याही दुकानाचं उद्घाटन असेल किंवा घराची भूमिपूजन असेल तर आपण गणपती महाराज गणपतीची पूजा केल्यानंतर सर्व गोष्टी करतो. त्याचप्रमाणे राजकीय पक्ष असेल किंवा कुठल्याही संघटना असेल, या महाराजांचं नाव घेतल्याशिवाय करत नाही. म्हणून ज्या महाराजांचा पुतळा ज्या माननीय आमदार योगेशदादांनी मनापासून ज्यांनी उभारला, त्यांना संपवण्याचा प्रयत्न करत होते, ते आज त्यांची वेळ संपवण्यात आलेली आहे.
संपवण्याची
ते निश्चितपणे मा मावळे म्हणून निश्चितपणे दादांच्या पाठीशी महाराजांचे सुद्धा आशीर्वाद आहेत, हेही आज आम्हाला सर्वांना समजले. दुसरी गोष्ट, आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये दादांनी रोजगाराचा प्रश्न हाताळलेला आहे. ताई सविस्तर त्या संदर्भात सांगतील. एम I D C म्हणून आहे, त्या एम I D सीचे शंभर एकर एक हजार एकर जागेमध्ये ही पूर्ण एम I D C उपल तिथं होणार आहे. आणि त्यासाठी मी ताई खास करून आमच्या चिले काका असतील आणि केनी काका असतील यांच्यासोबत मी नेहमी काम करतो, यांच्यासोबत काम करत असताना त्यांनी ही जागेची उपलब्धता करून दिली आणि निश्चितपणे दादांनी दोन वर्षापासून ह्या कामाला सुरुवात केली. आज त्यालाही सुद्धा मंजुरी भेटलेली आहे. म्हणजे पाच ते सात हजार लोकांना तिथं न- नोकरी मिळेल. त्या नोकरीच्या पाठोपाठ जेव्हा एखादी M I D C industry उभी राहते, त्या त्या त्याच माध्यमातून आपल्याला जोड उद्योगधंदे चालू होतात. त्या जोड उद्योगधंदे म्हणजे ट्रक असतील, हॉटेल असतील, असे वेगवेगळे व्यवसाय होतील आणि निश्चितपणे आपल्या ज्या मंडणगड तालुक्याच्या जागा आहेत त्या नक्की त्या जागांची व्हॅल्युएशन नक्की त्या टायमाला वाढली जाईल. म्हणजे प्रत्येक दृष्टिकोनातून एक इंडस्ट्री झाली तर निश्चित मंडणगड तालुक्याचा जो मागासलेला तालुका नाव आहे, निश्चितपणे मंडणगड हा चांगला तालुका म्हणून ओळखला जाईल, अशी भूमिका आहे. आता बाकी सर्व गोष्टी तुमच्याकडे आहेत. हॉस्पिटलच्या संदर्भात सुद्धा दादांनी मोठा प्रश्न आता हाताळलेला आहे. जसं दा दापोलीला शंभर खाटांचं हॉस्पिटल चालू केले, तसंच मंडणगडला सुद्धा पन्नास खाटांचं हॉस्पिटल दादांच्या मार्फत चालवणार. स्वतः आमच्या त्या हॉस्पिटलमधले आमच्या सिस्टर आहेत, त्या तिथं असतात, त्यांना माहिती आहे ती प्रोसिजर झालेली आहे आणि त्याला मान्यता सुद्धा मिळेल. म्हणजे कुठल्याही गोष्टी दादा म्हणजे दादांचं एक वैशिष्ट्य असं आहे की दादा कुठलंही जर काम करायचं असेल तर त्या कामाची पूर्णपणे वर्क ऑर्डर असतील तरच त्या कामाचा उद्घाटन सोहळा करतात. कारण की माझ्यावरनं सांगतो, आम्ही समर्थनाच्या का का स्मशानभूमीच्या कामाची मागणी केली होती ती की ताई दादांनी आमच्या हस्ते त्या त्या नारळ फोडायचा, पण दादांनी जोपर्यंत वर्क ऑर्डर येत नाही चेतन तोपर्यंत मी त्या कामाचा नारळ फोडणार नाही. पण आचारसंहिता लागली आणि वर्क ऑर्डर अगोदरच आली, परंतु दादांना टाईम मिळाला. निश्चितपणे स्मशानभूमीचं सुद्धा सुशोभीकरणासाठी आम्हाला सात लाख रुपये दादांनी दिलेले आहेत.
अरे वा.
नळ
शेवटी आपल्याला जो माणूस सपोर्ट करतो, मला सांगा, बहीण लाडकीचे पैसे आले सगळ्यांचे? आलेत ना? कोणाचे राहिलेत का? आले ना तुला? बहुतेक जणांचे आले. ज्यांचे नसेल आले, आधार कार्ड लिंक करून घ्या, लवकरात लवकर अकाउंटला पैसे येतील. आणि ते मागे बसलेत त्यांचे आले का?
महिला मंडळाचे हळदी कुंकू वगैरे, मग आम्हाला जागेचं वगैरे खूप प्रॉब्लेम झाला. आम्हाला एक सभागृह किंवा एखादं मंदिर असं आम्हाला एक हे झालं तर आमच्या महिलांसाठी एक चांगलं हे होईल.
जागा आहे का?
जागा
जागा आम्ही
जागा ताई जर आपण जर विनंती केली तर आम्हाला केनी की जागा देऊ शकतात.
आता तुम्ही केणी काकीला पकडा, म्हणजे जागा मिळेल.
नाही, आहेतच आमच्यासोबत, काही प्रश्नच नाही.
वरती सभा मंडप किंवा सभागृह किंवा मंदिर जे पाहिजे ते बांधून द्यायची जबाबदारी माझी.
बस
जागा ते देतील, वरची जबाबदारी माझी.
कारण की आमचा नवरात्र उत्सव किंवा सगळ्याच गोष्टी असतात, तर आम्हाला कसं आता हायवे झाल्यानंतर मग खूप प्रॉब्लेम्स येणार नंतर सगळ्या गोष्टी.
आणि काय मुलांना गार्डन हवं, गार्डन
सगळ्याच इथे ना काही सोयच नाही मुलांना बाहेर कुठे नेण्याची.
पण जागा वहिनी त्याला पण थोडी जागा द्या ना.
त्यामुळे एक छोटासा कुठेतरी गार्डन वगैरे असेल खेळायला.
सगळी सगळी आपली सगळे प्रॉब्लेम जागेचेच होतात, पण तरी ग्रामपंचायत मार्फत बघा कुठे आरक्षण
इकडे जागा आहे ना
तसंच आहे आता.
गार्डनला गरजेचं आहे. आपलं मत जरी ठाम असेल पण आपलं माहेर कुठे वेगळीकडे असेल किंवा आपले कोण मुली असतील ज्यांचं सासर कुठे वेगळीकडे असेल पण दापोली मतदारसंघात असतील तर आवर्जून त्यांना सांगा की धनुष्यबाणचं बटन दाबायचं, कारण का आता ही लढाई म्हणजे दादा तर जिंकलेच आहे, ही लढाई आता फक्त लीडची आहे, मंत्रिपदाची आहे.
लीडची आहे.
त्याच्याबद्दल तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि एक एक मत आपलं कसं आपल्याला दादांना देता येईल त्याच्यावर फक्त आता उरलेले तीन दिवस आपल्याला मेहनत करायची आहे. उद्याचं सोळाचा सोळा सतरा अठरा तीनच दिवस मग आचारसंहिता हे होते आणि आपलं इलेक्शन लागतंय आणि वीस तारखेला एकही मत इकडचं तिकडे जाता कामा नये असं मी तुम्हाला निवेदन विनंती करते. आणि तुम्ही सगळे जमलात, मला उशीर झाला त्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करते. मला वाटतं जास्त काय सांगायची गरज नाही, पण एकदा फक्त आपल्या बॅलेटवरती दुसऱ्या नंबरवरती योगेश दादांचं नाव आहे, तर नाव वगैरे काही न बघता, कारण का भरपूर कदम आहेत, वरतून दुसऱ्या नंबरवर धनुष्यबाणचं चिन्ह बघून त्याच्या पुढचं बटन जोरात दाबा. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, पण आपल्या जे कोण वयस्कर असतील, ज्यांना दिसत नसेल, त्यांना सगळ्यांना व्यवस्थित दाखवा एकदा धनुष्यबाण. आणि जो पण लाईट आणि आवाज येत नाही बटन सोडू नका, म्हणजे आपलं मत द्यायचं हे गरजेचं आहे. जर नसेल चालत, जर आवाज येत नसेल दाबून सुद्धा, म्हणजे मशीनमध्ये फॉल्ट आहे, तर ते सुद्धा जाऊन तुम्हाला तुम्ही तिकडच्या कर्मचारीला नक्कीच सांगा जे तिकडे असतील ते. पण आपल्याला सगळ्यांना भरपूर मताने दादांना जिंकून द्यायचं. जिंकून द्याल ना? शंभर टक्के ना? हा, मग तुमचं गार्डन आणि शेड पण होईल, काय टेन्शन नाही सभागृह.
निश्चितपणे ताई, सर्व आमच्या महिलांच्या वतीने निश्चितपणे सर्व सुशिक्षित हा मतदारसंघ असल्यामुळे निश्चितपणे तरुण हे सुशिक्षित आहेत, त्यांच्या पाठीशी निश्चितपणे आम्ही रा उभे राहू. त्याचप्रमाणे उद्या माननीय योगीदादांच्या मार्फत सोळा तारखेला सकाळी साडे अकरा वाजता उद्या सन्माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि सन्माननीय आपले शिवसेनेच्या ठाणे वाघ म्हणून ज्यांना पाहिलं जातं ते सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या नेतृत्वाखाली उद्या जाहीर सभा दापोलीमध्ये आयोजित केलेली आहे. आपल्या ज्या महिला कोणी येणार असतील इच्छुक त्या सर्वांनी सकाळी साडेनऊ वाजता निघायचं आहे. त्याचप्रमाणे उद्या संध्याकाळी आपण इथं प्रचाराचं सुद्धा एक शेवटी आमचं शेवटचं गाव असल्यामुळे आम्ही लास्टच्या दोन दिवसातच ते प्रचाराचं ठेवलं आहे. सर्व महिला मंडळीला विनंती करतो की सायंकाळी आपण सर्वांनी साडेपाच वाजता खेडेकर काकींच्या इथंच उपस्थित राहायचं आणि इथूनच आपण प्रचाराला सुरुवात करायची आहे.
सोबत एक
आज समर्थनगरची आपली अ, प्रचार स सभा घेतली, काय सांगाल?
खूप आनंद वाटतोय मला, कारण का खरं तर प्रचार करताना एवढा चांगला प्रतिसाद आहे. तुम्ही आज बघाल तर आधी खूप कमी लोक प्रचाराला असतात आणि त्याच्यातून महिला तर जास्त कमी असतात, पण दादांसाठी आज त्यांच्या सगळ्या बहिणी धावून आलेल्या आहेत प्रचारासाठी आणि आज महिला खूप जास्त महिलांची उपस्थिती आहे आणि सगळे एकदम जोमाने दादांच्या प्रचारासाठी बाहेर पडल्यात. तर मला असं वाटतं विजय हा निश्चित योगेश दादांचाच आहे आणि त्याची एक पोच पावती म्हणून आज तुम्हाला इकडे सगळ्या आमच्या महिला दिसत आहेत.
ओके.
एकच वादा.